You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, A T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
साईबनमध्ये नवीन आलेल्या ॲडव्हेंचर गाड्यांना आणि पाण्यावरील बलूनला मुलांची पसंती. नगरमधील साईबनमध्ये ॲडव्हेंचर गाड्या आणि पाण्यावरील बलून आणण्यात आले असून त्याला मुलांची पसंती मिळत असून पालक आनंदानं मोबाईलवर शूट करतायत, तर येणाऱ्या शाळेच्या सहलींमधील मुलं नंबर लावून गाड्या खेळतायत. नगरमधील शिर्डी रोडवरील नागापूर एम I D सीच्या मागे असणाऱ्या साईबनमध्ये ॲडव्हेंचरमध्ये एक नवीन आकर्षण पर्यटकांना झालंय. पाण्यावरील बलूनमध्ये मुलं पाण्यावर तरंगण्याचा, खेळण्याचा मनसोक्त आनंद घेत आहेत. तर या गाड्यांना ऑल टेरेन व्हेकल बाईक म्हटलं जातं, म्हणजे सर्व भूप्रदेश वाहनं. यामध्ये चार चाकी छोटी गाडी आहे. ऑल टेरेन व्हेकल, ज्याला लाईट युटिलिटी व्हेकल म्हटलं जातं. सायबनमध्ये एक क्वाड बाईक चार चाकं असलेल्या तीन क्वाड गाडी वाहन आणली आहेत, जे कमी दाबाच्या टायर्सवर प्रवास करते. त्यात ऑपरेटरनं स्ट्रेडल केलेली सीट असते आणि हँडलबार असतात. नावाप्रमाणेच हे इतर वाहनांच्या तुलनेत विस्तृत भूप्रदेश हाताळण्यासाठी डिझाईन केलं आहे. हे एकाच ऑपरेटरद्वारे वापरण्यासाठी आहेत, तर चारचाकी गाडी ड्रायव्हर आणि एका प्रवाशाद्वारे वापरण्यासाठी आहे. मुलं गाडीवर स्वार होऊन ही वाहनं मोटारसायकलप्रमाणे चालवतात. सायबनमधील बाईकचे एकशे पंचवीस सी सीचे इंजिन असून ती पेट्रोलवर चालते. चार गिअर असून सिंगल सीट सेल्फ स्टार्ट आहे. तसेच ऑल टेरेन व्हेकलमध्ये एकशे पंचवीस सी सी, एकशे पस्तीस सी सी आणि दोनशे सी सीच्या तीन गाड्या आहेत. पेट्रोल इंजिन असून फॉरवर्ड आणि रिव्हर्स असे दोन गिअर आहेत. या गाड्या चालवण्यासाठी पूर्ण माती आणि चढ उताराचा रस्ता साईबनमध्ये बनवण्यात आला आहे. सध्या शाळेच्या सहली आणि हुरडा पार्टीसाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक साईबनला येत आहेत. पर्यटन भरपूर खेळण्याची साधनं इथं आहेत. वन्यजीवाचं छायाचित्र प्रदर्शन, पक्षी उद्यान, नौकाविहार, पपेट आणि कठपुतली शो हे सर्व पाहताना दिवस मजेत जातो. तर तलाव, बोटिंग, लहान मुलांसाठी पपेट शो, बैलगाडी सफर, धबधबे आणि कारंजे, प्राणी आणि पक्षी, हुरडा पार्टी, वनभोजन, रवींद्र कलानिकेतन आणि हिरवळीवरील खुले नाट्यगृह, घसरगुंड्या, झोके, जंगल जिम, ट्रेकिंग, बर्फ पार्क आदी सुविधा इथं आहे. हे सर्व पाहण्यासाठी आणि धमाल अनुभवण्यासाठी शाळांच्या सहली, शेतकरी अभ्यासगट, पर्यावरण अभ्यास, पक्षीप्रेमी, सर्वसामान्य लोक एकदिवसीय सहली घेऊन येत आहेत.
नमस्कार. सध्या गुलाबी थंडी, सुट्ट्या, नाताळच्या सुट्ट्या पण आहेत आणि सध्या शालेय सहली पण खूप साईबनला येतात. लहान मुलं विशेष करून त्यांना इतक्या गोष्टी त्या साईबनमध्ये आहेत, म्हणजे आपण म्हणतो ना की पर्यावरण विषयकही ज्ञान मिळतं, पण ते हसत खेळत, म्हणजे असं काही शाळेत गेल्यासारखं वाटत नाही. तिथे अनेक लहान लहान असे मॉडेल्स पण आहेत की ज्याच्यामध्ये पाणी आडवा जिरवा कसं असतं, काय काय करता येतं, काय नाही वगैरे ते पण आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, मुलांना तिथे रमल्याशिवाय ह्या गोष्टी पदरी का नाही पाडतायत? कारण मग त्यांना खेळायलाही पाहिजे ना, म्हणून तिथे ठीक आहे, बोटिंग आहे, पपेट शो आहे, मग त्यानंतर ॲडव्हेंचर गेम्स आहेत. त्याच्यामध्ये विशेष करून आता हे मोटर रायडिंग आहे आणि मोटरसायकल रायडिंग आहे, याच्यामध्ये रेन डान्स आहे, झिपलाईन आहे ज्याच्यावर हवेत तरंगत तुम्ही इकडून तिकडे जाता आणि त्या बॉलमध्ये बसून तुम्ही त्या पाण्यावर जे उड्या मारता, मुलांना इतकं नवीन नवीन थ्रिल वाटायला लागलं आता की एकदा गेल्यावर मुलं म्हणतात परत साईबनला जाऊ. आणि म्हणजे एकदा शालेय सहलीतनं येतात, मग पालकांना घेऊन येतात. त्यामुळे आमच्याकडे पालकांची पण म्हणजे म्हणजे कुटुंबांची खूप गर्दी वाढली. विशेषतः हुरडा आहे आता, हुरड्याचा सीझन असल्यामुळे म्हणजे मित्रपरिवार सहकुटुंब अख्खा दिवस साईबनमध्ये कसा घालवावा हा सगळ्यांना एक खूप आनंदाचा क्षण आहे. सगळ्यांना साईबनला आम्ही बोलवतोच, आपणही या आणि आपण नुसतं एकटे येऊ नका, आपल्याबरोबर जितक्या लोकांना, मित्रांना, मैत्रिणींना, नातेवाईकांना आणता येईल साईबनला आणि त्यांचाही एक दिवस अविस्मरणीय होऊ द्या.